औरंगाबाद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळासाठी रविवारी मतदान घेण्यात आलं. या निवडणुकीत काँग्रेसचे दोन तर शिवसेना आणि भाजपाचे प्रत्येकी एक पॅनल रिंगणात होते.
औरंगाबाद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी रविवारी मतदान घेण्यात आलं. भाजपा, शिवसेना आणि काँग्रेसच्या दोन नेत्यांचे पॅनल रिंगणात असल्यामुळे ही निवडणूक अतिशय चुरशीची ठरली आहे. व्यापारी प्रतिनिधी म्हणून समितीवर जाण्यासाठी व्यापारी वर्गातही चुरस निर्माण झाली होती. गेल्या पाच वर्षापासून बाजार समितीवर प्रशासक नेमला होता, त्यामुळे तब्बल दहा वर्षानंतर या निवडणुका झाल्या आहेत. यावेळी घेण्यात आलेल्या मतदान प्रक्रियेसाठी मतदारही मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यामुळे बाजार समितीचं वातावरण चैतन्यमय झालं होतं. रविवारी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेच्या दरम्यान जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समिती, चौका, लाडसावंगी, करमाड, वरुड काजी, पिंपरी राजा, चित्तेगाव, कचनेर, पंढरपूर, दौलताबाद या बारा केंद्रांवर मतदान घेण्यात आलं. या निवडणुकीत विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी सहकारी संस्था विकास पॅनल उभे केले होते, तर काँग्रेसचे कल्याण काळे यांचे शेतकरी सहकारी विकास पॅनल तर विलास अवताडे यांचे शेतकरी एकता विकास सहकारी पॅनल रिंगणात होते. शिवसेनेच्याही उमेदवारांनी ही निवडणूक लढवली. सोमवारी कृषी उत्पन्न बाजार समिती जाधववाडी येथील शेतकरी भवनात मतमोजणी करण्यात येणार आहे.